श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. बाळा, आज तुझ्या मागची सर्व काही पनवती दुःख जाळून टाकण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या आयुष्यात चमत्कार घडतील, कारण ते मी पाठवणार आहे. तुमची इच्छा अपेक्षा मला सांगा, इतर कुणालाही ते सांगण्यात काहीही अर्थ उरत नाही. जर तुम्ही देवाकडे आला आहात तर तुमची इच्छा लवकरच पूर्ण केल्या जाईल. मला माहीत आहे की तुम्ही कुठे हरला आहात तिथेच तुमचा विजय मी निश्चित करणार आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला एकटे वाटत आहे त्याच ठिकाणी मी तुम्हाला सोबती देईल आणि तुमचे जीवन उच्च स्तरावर नेईल. बाळा, चांगल्या कर्माचे फळ हे नेहमी चांगलेच असते. नेहमी वाईटच वाईटाचे कर्म भोगत असते. म्हणून वाईटापासून निरंतर दूर राहा, लांब राहा. आयुष्यातील जी काही स्वप्ने, ध्येय तुमच्या कुटुंबातील व्यक्ती पाहत आहे त्यांना साथ द्या आणि तुम्ही सुद्धा जे काही ध्येय निश्चित केले आहे त्यासाठी कर्म करा, कारण कर्म हे प्रधान आहे. कर्म केल्याशिवाय काहीही घडत नाही. जसे वाईट कर्म घडल्यावर वाईटच घडते, तसे चांगले केल्यावर चांगलेच घडते. म्हणून आयुष्यात निरंतर लक्षात ठेवा की चांगलेच घडवा आणि त्यापासून तुम्हालाही सर्व काही मिळणार आहे. देव म्हणतात, तुझे सर्व मार्ग बंद असताना मी तुझ्यासाठी चमत्कार घडवून आणू शकतो. जर तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवत असशील, करत असशील तर हा संपूर्ण संदेश तुझ्यासाठी आहे. बाळा, एकांतात हे ऐकत असताना तुझ्या मनाला धीर मिळेल, तुला संयम मिळेल आणि तुझी बाजू मी राखेल. सर्व काही संपलेले असताना तुझ्यासाठी जे चमत्कार येत आहेत ते खूप काही तुला धैर्य देऊन जातील, कारण देव तुझ्यासाठी कार्य करत आहे. जे सर्व काही तुम्ही पाहत आहात ते कधीकधी तुमच्या डोळ्याला सत्य वाटत नाही, पण काही लोक तुमच्या विरोधात वागतात, विरोधात कट कारस्थान करतात. ते तुमचे शत्रू समजावे, पण त्यांच्यापासून लांब राहण्यासाठी तुम्ही देखील प्रयत्न करत राहा. देव म्हणतात, बाळा, ब्रह्मांडाच्या दिव्य शक्तीने तुझा हात पकडला आहे. आता जेव्हा तुला काही गोष्टी अशक्य वाटतात त्या देखील शक्य होताना तुला दिसून येतील. काही क्षणात तुम्ही माझे अनुभव करू शकता, कारण ते तुम्ही सकारात्मक विचार करत आहात. सकारात्मक विचारामुळे तुमच्यात जे बदल, जे सकारात्मक परिणाम दिसत आहेत तेच तुम्हाला पुढे नेणार आहे. नेहमी सकारात्मक राहा, चांगले विचार करा आणि चांगली सोबती निरंतर ठेवा. त्याच्यासाठी हवे असलेले ते कार्य करा. जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनात सर्व काही प्राप्त करू इच्छिता, प्रयत्न करता, तर मी तुम्हाला साथ देतो आणि तुम्हाला उंचावतो. तुम्ही ती भरभराट, ते आशीर्वाद प्राप्त करू लागता.
नकारात्मक विचारांकडे वळू नका. कधीही नकारात्मक ऊर्जा कुणाचेही चांगले करण्यासाठी आलेली नसते, तर भांडणे, द्वेष, राग, मत्सर, लोभ त्यामुळेच वाढू लागतो. म्हणून निरंतर नकारात्मकतेपासून लांब राहण्याचा जितका प्रयत्न कराल तितकाच अहंकारही दूर राहील आणि तुम्ही तुमच्या कर्मात अधिक पुढे जाल. मला माहीत आहे की तुमच्या गरजा काय आहेत, ते सर्व काही देण्यासाठी आज तुमची माऊली तुमच्यापर्यंत आली आहे. लोकांना त्या दुर्लक्ष करा जे निरंतर तुमच्या कार्यात विघ्न आणू इच्छितात. तुमच्या खूप काही पाठी असतात ज्यामुळे तुम्ही मागे राहावे. तर अशा लोकांना सोडून पुढे जायचे असेल तर शांत राहा आणि पुढे पावले टाका, कारण पुढच्या पावलावर तुझ्यासाठी एक नवीन आशीर्वाद असेल आणि तुझ्यासाठी देव नवीन दरवाजे उघडतो. जेव्हा तुला त्याची गरज असते तेव्हा देव तुझ्यासाठी कार्य करतो. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल, स्वामी संदेश ऐकत असाल तर स्वामींचे हे संदेश दिव्य आहेत, पवित्र आहेत आणि तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आहेत. खूप काही शुभ घडणार आहे. तुझ्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण केल्या जाणार आहे. माता महालक्ष्मीचे आशीर्वाद तुझ्यासोबत जुळले आहेत. तू आता आर्थिक तऱ्हेने समृद्ध होणार आहेस. बाळा, काळजी करू नकोस, कारण हा संदेश अर्धा पण ऐकू शकणार नाही तिथपर्यंत तुझ्या आयुष्यात काहीतरी चमत्कारिक गोष्टी घडणार आहेत. देव तुला हे सांगत आहेत की सर्व काही चांगल्यासाठीच घडत आहे. जे शुभ परिणाम होणार आहे तुझ्या आयुष्यात तू तेच पाहणार आहे. शब्दापेक्षा जास्त बोलू नका, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही शब्द वापरता आणि त्यामुळे कधीकधी कुणाचे मन दुखावल्या जाते, त्यावेळेस शांत राहिलेले तितकेच चांगले आहे. कधीकधी तुम्ही खूप कोणाचा विरोध करत असाल तर शांतता पाळा, कुणाचा विरोध करू नका. ज्याला त्याला आपले कर्म बांधील आहेत. कधीकधी काही वैरामुळे, काही गोष्टींमुळे वैर निर्माण होते आणि मग सगळ्या गोष्टी हाताबाहेर निघून जातात. जर तुम्हाला तसे करायचे नसेल तर शांत राहा आणि तुमच्यासाठी जे येत आहे ते स्वीकार करा. ते आनंदाने स्वीकार केल्यास अधिक आशीर्वाद येतील. तुम्ही अशा वर्तुळात अडकला आहात असे तुम्हाला वाटते की इथून माझी सुटका नाही. जर मी काही चांगल्या गोष्टी केल्या तर मी सुटेल का? तर त्याचे उत्तर होय आहे. जर तुम्ही चांगले कर्म केले, जर तुमच्या मनात एखादे चांगले विचार जरी आले तरीही देव ते पाहतो, ते ऐकतो आणि तुमची प्रार्थना देखील ऐकतो, तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवतो. तुम्ही जर धनाने आकर्षित असाल तर तुम्हाला धन देखील मिळेल, कारण ते तुमच्यासाठी आवश्यक आहे हे देव जाणतात आणि देव तुमच्यासमोर तेच मांडतात जे तुम्हाला हवे आहे. या जगात सर्व काही शक्य आहे, पण कधीकधी काही गोष्टी मनाच्या विरोधात असताना तुम्हाला शांतता वाटत नाही, मन अशांत वाटते, मनाला हार झालेली वाटते. तेव्हा देव तुमच्यापर्यंत असे दिव्य संदेश पाठवतात ज्यामुळे तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा उभारी येऊन तुम्ही आपल्या कर्तव्याकडे लक्ष द्यावे.
फक्त सौंदर्य महत्त्वाचं नाही, सौंदर्य हे काही काळापुरतंच असतं. तर कुणाच्या तरी स्वभावाला महत्त्व द्या, कुणाच्या गुणांना महत्त्व द्या, कुणाच्या त्या केलेल्या प्रेमाला महत्त्व द्या, कारण ते सर्व काही तुमच्यासाठी असेल. देव म्हणतात कुणात काय गुण आहेत हे कधीही जर वर वर पाहता दिसत नसले तरीही तुम्ही त्यांच्यासोबत जितका काळ घालवता तितक्यातच ते तुम्हाला ओळखू येते आणि तुमचे प्रेम वाढू लागते, आदर वाढू लागतो. त्यावेळेस समजून जा की तुम्हाला देवाने काहीतरी संकेत पाठवले आहेत. देव तुमचे संरक्षण करतो, देव तुमच्यासाठी जागा निर्माण करतो आणि तुम्हाला त्या स्थानी बसवतो जिथे तुम्हाला बसायचे आहे, जिथे तुम्हाला शांतता हवी आहे, आरोग्य हवे आहे, आनंद हवे आहे, ते तुम्हाला दिल्या जाते. काळजी करू नका, कारण सदैव देव तुमचा पाठीराखा आहे. तुमच्या जन्माआधीही तो तुमच्यासोबत होता आणि तुमच्या शेवटपर्यंत तुमच्यासोबत असेल. तर तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल, दैवी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. दिवसातून किमान दोन वेळा तरी देवाचे नामस्मरण करा. जास्त वेळा होऊ शकत नाही, पण निदान एक वेळा दोन वेळा तरी करावे, कारण त्यामुळे मन शांत होण्यास मदत होते. आपल्या मनात खूप चलबिचल विचार असतात, ते स्थिर होण्यास मदत होते. देव म्हणतात बाळा परिश्रम करा, कारण परिश्रमाने तुम्ही काही गोष्टी प्राप्त करता. जसे आर्थिक प्रश्न काही सुटण्यासाठी तुम्ही जे काही परिश्रम करता त्यातूनच तुमची आर्थिक प्रगती होऊ लागते. तुम्हाला देव आशीर्वाद देतो, पण कर्तव्य तुम्हालाच करायचे आहे. देव तुम्हाला मार्ग देतो, पण चालायचे तुम्हालाच आहे. देव तुम्हाला आशीर्वाद देतो, पण स्वीकार तुम्हालाच करायचे आहे. तर मग आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करायला विसरू नका. शांतता असते तेव्हाच चरित्र निर्माण होते. देव म्हणतात बाळा कधी कधी स्वतःला काही शिस्तीत ठेव, कारण तेही आवश्यक आहे. काही नियम ठेव, तेही आवश्यक आहेत. जर तुम्हाला पुढे जाण्याची प्रक्रिया आणि देवाच्या प्रक्रियेवर विश्वास आहे तर आत्ताच होय म्हणून त्या प्रक्रियेसाठी तयार हो, कारण तुझ्या जीवनात तो प्रकाश देण्यात येत आहे ज्यामुळे तुझी सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद आणि प्रगती वाढू लागेल. जर तुम्ही त्या प्रयत्नांना कर्म मानत असाल तर कर्म माना आणि ते करत राहा, कारण त्यामुळे तुमचे जीवन समृद्धीकडे वळवल्या जात आहे. अनेक आशीर्वाद तुमच्या मार्गात आहे. तुम्ही जर पुढे चालाल तर तुम्हाला ते प्राप्त होतील. अनेक समस्या मागे राहतील आणि तुम्ही पुढे जाल. मला माहीत आहे काही खास गोष्टी आहेत, काही विशेष गोष्टी आहेत, त्यामुळे तुम्ही त्रासला आहात, पण त्रासून जाऊ नका. काही काळातच तुम्ही पाहाल की ते त्रास आता कमी होत आहेत आणि तुमच्याजवळून ते दूर जात आहे.
देव तुम्हाला अशा ठिकाणी नेऊन पोहोचवतात जिथे तुमचा आदर आहे, जिथे तुमचा सन्मान आहे आणि ते सर्व तुमच्यासाठी घडून येणार आहे. जगातील सर्वात प्रिय असणारी गोष्ट तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तुमचा आनंद जिथे आहे तेही तुम्हाला मिळणार आहे. मग देवावर विश्वास ठेवावाच लागेल, करावाच लागेल. म्हणूनच श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीच्या प्रेमात राहा, स्वामी माऊलीच्या ध्यानात नामात राहा. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा देव तुमच्याकडे शांतपणे आशीर्वाद, चमत्कार पाठवतो, तुमचे परिश्रम पाहतो आणि तुमची प्रार्थना ऐकतो. तेव्हा सर्व काही घडते जे तुम्हाला हवे आहे. तुमची प्रतीक्षा लवकरच संपेल आणि तुम्ही सुखाने आनंदाने भरून जाल. प्रत्येक ठिकाणी स्वतःला सुख मिळावे यापेक्षा कुणाला तरी सुख द्यावे याचाही विचार करा. कधीकधी सुख दिल्याने अधिक सुख तुम्हाला मिळू लागते. देव म्हणतात, कुणाचेही मन दुखावणार नाही असे वागू नका, बोलू नका. कारण जेव्हा वेदना होतात तेव्हा त्या मनाची तळमळ होते आणि त्यातून वेदना बाहेर पडतात आणि ते श्राप असू शकतात. म्हणून जर सावधान राहा. कधीही कुणाला काही बोलण्या अगोदर एकदा विचार करा. जर तुम्ही काही चांगले करत आहात तर न विचार करताही केले तरी चालेल, पण कुणाला काही बोलत आहात तेव्हा सांभाळून बोला, विचार करून बोला, कारण समोरच्या व्यक्तीचे मन दुखावू नका. त्या प्रत्येक मनात परमात्मा निवास करतो. तुम्ही जर परमात्म्याचे मन दुखावत नसाल तर तुम्ही अधिक पुढे जाल. तुमच्यासाठी सर्व काही येणार आहे ज्याची तुम्हाला इच्छा, अपेक्षा आहे. शांततेत तुमचे जीवन बदलल्या जात आहे. तुम्हाला ती ऊर्जा मिळत आहे ज्यामुळे तुम्ही वेगवान गतीने पुढे जाल, कारण देव तुमची नकारात्मक ऊर्जा नष्ट करून तुम्हाला सर्व काही देत आहे. शक्यता वाढतील आणि अशक्यता कमी होतील. शांततेत काम करताना तुम्ही स्वतःला स्पष्ट करा, कारण जे काही काम तुम्ही करत आहात त्यात देव तुम्हाला साथ देत आहे. देव तुमची बाजू मजबूत करत आहे आणि देव तुमच्या बाजूने निर्णय देखील करत आहे. ज्यांनी कुणी तुमच्यासोबत अन्याय केला आहे त्यांना आता त्याची फळं भोगण्याची वेळ जवळ येत आहे. अन्यायाला वाचा फुटणार आहे. लक्षात ठेवा, देवाकडे न्याय आहे. न्याय अगदी वेळेवर आणि योग्य वेळेवर होणार आहे. तुमच्या नशिबाचे उजळण्याची परिस्थिती निर्माण केल्या जात आहे. पाहून दुर्लक्ष केले नाहीस, बरे केलेस. या संदेशाला संपूर्णपणे ऐकलेस, बरे केलेस. बाळा, तुझ्या चित्तात जे काही आहे, तुझ्या हृदयात तू जे काही साठवून ठेवले आहे ते सर्व काही इच्छांच्या मार्फत देव तुला आशीर्वादांच्या मार्फत देणार आहे. जर तुम्ही आज वेळ केला असता तर खूप काही संधी निघून जातील, पण तुम्ही योग्य वेळेवर हा संदेश ऐकला आहे.
आता तुमची भरभराट होईल आणि तुमचे जीवन उच्च स्तरावर जाईल. तुम्ही जी विपुलता आकर्षित करू इच्छिता ती देखील तुम्हाला प्राप्त होईल. तुमचे सर्वात मोठे स्वप्न पूर्ण करण्याच्या स्थितीत तुम्हाला काही काळातच दिसून येईल. येणारे अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी काहीतरी सुखद वार्ता येणार आहे, ज्यामुळे तुमचे मन अधिक रमणार आहे आणि तुम्ही आनंदी होणार आहात. त्यासाठी देवाला धन्यवाद करा. जेव्हाही तुमच्याकडे काही येते त्यासाठी देवाला धन्यवाद करा. जे चांगले येते तेव्हा ते तुम्ही स्वीकार करता, पण कधीकधी काही गोष्टी तुम्हाला काही शिकवण देऊन जातात, तेव्हाही तेव्हा धन्यवाद माना. कारण वेळ निघून जाण्याअगोदर तुम्ही जर देवाला धन्यवाद केले तर देव अधिक आशीर्वाद पाठवतो, तुमचे जीवन स्थिर करतो आणि तुम्हाला आशीर्वादित बाळ म्हणून घोषित करतो. आज देव तुमच्या सर्व काही समस्या ऐकत आहे. तुम्हाला जर काही समस्या असतील तर देवाकडे समस्या सांगा, देव त्या सोडवतील. देवाचे वचन आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या अभयवचनावर विश्वास ठेवून तुम्ही पुढे चालत राहा, कारण तुमच्यासाठी संधी निर्माण होत आहे. देव ते सर्व काही पाठवत आहे, म्हणून इच्छा करा आणि इच्छा प्राप्तीसाठी प्रयत्न करा. सर्व काही चांगलेच होणार आहे. काही तुमचे कौतुकही होईल आणि तुमच्या भविष्यात चांगलेही होईल. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल ती जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण होतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा जयघोष केल्यावर तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जा जळून जाओ आणि तुम्हाला सुख, आनंद, प्रगती आणि वेगवान आर्थिक प्रगती प्राप्त हो. तुमच्यासाठी नवीन संधींचे निर्माण स्वामी करोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.